जय जवान जय किसान दादा. सकाळचा टाईम आहे, सकाळी शेतात आलो आहे मी. गाणं सुचलं मला. नक्की मला चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक कराल, कारण हे गाणं हे तुमच्यासाठी आहे दादा. गाण्याचे बोल सुंदर आहे. का सोडून गेली मला तू. तर दादा तुमचं प्रेम मी आठवून देईल, रडायला लावेल तुम्हाला. नक्की दादा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. का सोडून गेले तू जानू मला, का सोडून गेले तू जानू मला, अर्ध्यात सोडून तू गेली मला, अर्ध्यात सोडून तू गेली मला, का सोडून गेली तू जानू मला, का सोडून गेले तू जानू मला. तुझ्यासाठी गमी जीवाचं रान केलं, तुझ्यासाठी गमी जीवाचं रान केलं, तू माझ्या प्रेमाला थोडं ना समजलीस ग, तू माझ्या प्रेमाला थोडं समजलीस नाही ग, का सोडून गेले तू मला जानू ग. आ, किती वेदना मी साहिल्या तुझ्या प्रेमात, खोटो बोललो ग मी तुझ्या प्रेमात, घरदार सोडून मी आलो तुझ्या पाशी ग, घरदार सोडून मी आलो तुझ्या पाशी ग, का गेली सोडून तू जानू मला ग, का गेली सोडून तू जानू मला ग. आ, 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 किती स्वप्न मी बघितले तुझ्या सोबती, अर्ध्यात तोडले तू माझी संगती. किती स्वप्न बघितले तुझ्या सोबती, अर्ध्यात साध सोडले तू संगती. सानू ग कशी सजाली सग, का गेली सोडून तुझ्यानू मला सांग ग. प्रश्न तुमच्या मनात असेल, माझी प्रेयसी मला का सोडून गेली? पण माझ्या पण मनात आहे दादा, पण मला अजून माहीत नाही काय झालं दादा. सांगतो, प्रेम करू नका दादा, प्रेम करणं वाईट आहे दादा. प्रेमात नुसतं माणूसच मरतो दादा, पोरगा मरतो, मुलगी मुलगी मरत नाही. त्या कारणामुळे दादा विनंती करतो, प्रेम कधी करू नका दादा. जय जवान जय किसान.